नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर महादेव जगताप, SET NET Marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महत्त्वपूर्ण माहिती पाहत असतो. मागील व्हिडिओच्या माध्यमातून काही प्रश्नांची उत्तरे चुकीची सांगण्यात आली होती, त्याची दुरुस्ती म्हणून या प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. यातला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे विज्ञान साहित्य विश्व हा या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर विज्ञान साहित्य विश्व या ग्रंथाचे लेखक निरंजन घाटे हे आहेत, आपण लक्षात घ्यावं. मी तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे जे चुकीच्या प्रश्नांची उत्तरे सांगण्यात त्याची दुरुस्ती लगेच मला आठवलं की मी ते सांगत जाणार आहेत आणि ही 100% दुरुस्ती आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यावे. दुसरा प्रश्न जो आहे त्या पद्धतीचा की हा एक प्रश्न ज्याच्या संदर्भात मी सांगतानाही कन्फ्युजनच्या माध्यमातून इथं सांगितलं गेलेलं होतं, ते म्हणजे विदर्भ साहित्य संघाच्या वतीने जे पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य विज्ञान साहित्य संमेलन भरवण्यात आलं होतं, त्याचा जो कालखंड आहे तो कालखंड म्हणजे या ठिकाणी आपल्याला 1984, त्याच्यानंतर 1985, 1974 आणि 1920 अशा पद्धतीचं. याचं उत्तर जे बरोबर आहे ते म्हणजे 1985. पाठीमागीलच्या ह्याच्यामध्ये 1974 अशा काय पद्धतीचं सांगण्यात आलं होतं. तर ती ही जी काही दुरुस्ती आहे ही आपण त्या ठिकाणी करून घ्यावी, म्हणजे तुमचं जे काही परीक्षेचा निकाल तुम्हाला लक्षात येऊन जाईल त्या ठिकाणी कशा पद्धतीने आहे. आणि दुसरी गोष्ट असं सांगेल की ज्या विद्यार्थ्यांना 40+ म्हणजे बघा टक्केवारीच्या माध्यमातून म्हणजे कमीत कमी तुम्हाला जर 50% पडत असतील दोन्ही पेपरच्या माध्यमातून, तर ओपनचे विद्यार्थी असू द्या, तर त्यांचा रिझल्ट त्या ठिकाणी येतो, काळजी करण्याची आवश्यकता नाही. पेपर जरी हार्ड वाटत असला तरी पेपर त्या पद्धतीचा नव्हता, परंतु बऱ्याच वेळेस कन्फ्युजन होतं. एक विद्यार्थी म्हणून आपल्याला त्या गोष्टी जाणून येतात, म्हणून इथं उत्तर जे आपण पाहिलं ते म्हणजे विज्ञान साहित्य विश्वाच्या माध्यमातून.